काय बजेटमध्ये का सामान्य लोकांना महाराष्ट्राचा महाराष्ट्राच्या लोकांना कुठेही काय मिळालेलं नाही महाराष्ट्राचा विकास पुढचे पाच वर्ष खुंटेल अशी परिस्थिती आज आहे तिथं न शेतकऱ्याला कष्ट करायला युवांना महिलांना विद्यार्थ्यांना कोणालाच काय मिळालं नाही असं आमचं सगळ्यांचं ठाम मत आहे अपेक्षा होती पंधराशे व एकवीसशे व्हावी कारण त्यांनी त्यांचा तेन जे जाहीरनामा दिला होता त्याच्यामध्ये प्रिंट केलं होतं की आम्ही महिलांना एकवीसशे रुपये देऊ आज जर तुम्ही म्हणत असाल आज थोडी आम्ही नंतर बघू मग इलेक्शनसाठी तुम्ही थांबणार असाल तर लोकांना सांगा आम्ही फक्त इलेक्शन टू इलेक्शन काम करतो फक्त लोकांना फसवलं गेलं लोकांच्या भावनेचा वापर केला गेला, गेला आणि मग ते सत्तेत आले आणि सत्तेत आल्यानंतर लोकांना विसरून गेलं विनंती होती त्यांना की असं करू नका त्यांना काही का अडचणी असतील पण शिंदे गटामध्ये गेले त्याचा अर्थ एक क्लिअर आहे की उद्या जाऊन जेव्हा तिथं आमदारकी लढली जाईल की शिंदे गटातून हे दंगेकर असतील आणि बी जे पीतून जे त्यांचे आत्ताचे उमेदवार होते तेच तिथं असतील म्हणजे त्याचा अर्थ बी जे पी वेगळे लढणार आणि शिंदेसाहेब वेगळे लढतील अशीच परिस्थिती आज आहे